नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत मेंगडेवाडीतील 79 वर्षांपासून ग्रामस्थ रस्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. तलावाच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अनेक वेळा मागणी करूनही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज पाटोदा मांजरसुंबा रस्त्यावर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मागणी करण्यात आली की मेंगडेवाडी ते वाघिरा या रस्त्याचं बांधकाम हाती घ्यावं, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. आंदोलनानंतर पाटोदा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक तागड, लिंबा गणेश पोलीस चौकीचे सहाय्यक फौजदार राख बडे, पोलीस अंमलदार मुरकुटे, पोलीस हेड कॉन्स्टेबल जायभाये मिसाळ, मंडळ अधिकारी, तलाठी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. या आंदोलनात विष्णू बांगर, भगवान शिंदे, रामेश्वर शिंदे, मल्हारी आरगुडे, दिगंबर बावणे, केशव रांजवण, राजेभाऊ कदम, पोपट बांगर, हनुमान शिंदे, दिगंबर माने, जगन्नाथ बोबडे, कृष्णा जगदाळे, श्रीहरी आरगुडे, दिलीप जाधव, यश बांगर, गणेश जगताप, शेषेराव बांगर, बालाजी नागरगोजे, भरत रांजवण, लक्ष्मण शिंदे, शिवाजी बोंबळे, सागर डोरले आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
साधारणतः 700, 800, 900 लोकसंख्येचं गाव आहे. 2020 मध्ये या ठिकाणी त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं. शाळेत जाणारी मुलं 15-15, 20-20 दिवस पावसाळ्यामध्ये त्यांना शाळा बुडवावी लागते. दूधधारक असतील, त्याचबरोबर शेतकरी असतील, भाजीपालाधारक असतील, या संदर्भामध्ये आंदोलन केल्यानंतर तब्बल गेल्या वर्षी या रस्त्यासाठी 1 कोटी 60 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून. मात्र गेल्या वर्षभरापासून हे काम रखडलेलं आहे. सध्या जर पाहिलं आपण, त्या जो सांडवा जो आहे त्या साठवण तलावाचा, त्या सांडव्यातून लोकांना जावं लागतं. आताच पाहिलं की या ठिकाणी यापूर्वी त्या ठिकाणी पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये आम्ही गेल्या वर्षी 2020 मध्ये त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन केलं होतं. आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी की या लोकांना तब्बल गेल्या महिन्यामध्ये 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गापासून केवळ 5 ते 7 किलोमीटर अंतरावर असणारं गाव आहे आणि त्याला जर मूलभूत सुविधा रस्त्यापासून ते वंचित आहे. महिलांचा बाजारपेठ असेल, दवाखाना असेल, त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की जे कोणी गुत्तेदार असतील त्यांनी तातडीनं एक महिन्यामध्ये त्या रस्त्याचं काम सुरू करून पूर्ण करण्यात यावं, अन्यथा भविष्य काळामध्ये मोठ्या आंदोलनाला प्रशासनाला रोषाला सामोरं जावं लागेल. या ठिकाणी जे लोक येत आहेत रस्त्यानं ते गोरगरीब आहेत, त्यांनाही कामाच्या अडचणीत, त्यामुळे प्रशासनाला जास्त वेळ न ताणता किंवा त्यांच्या असुविधा न करता आम्ही सध्या तरी तुर्तास या सगळ्या लोकांच्या सहमतीनं रास्ता रोको आंदोलन मागे घेत आहोत. मात्र जर महिन्याभरामध्ये हा रस्ता जर नाहीच पूर्ण झाला तर मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची, शासनाची राहील. एवढंच बोलतो आणि थांबतो.
यानंतर जर एक महिन्याच्या आत जर काम चालू नाही केलं तर आम्ही पूर्ण गावासह जलसमाधी आंदोलन करणार आहोत. तरी याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी नम्र विनंती.
बोला कोण.
वर्षापासून मेंगडेवाडीच्या रस्त्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे आणि काल रात्री मी 8 वाजता तलावामध्ये पडल्यामुळं मी आता सध्या दवाखान्यात चाललेलो आहे. इथं आलो तर रस्ता रोको केलेला होता. तर प्रशासनाला आमची एवढीच विनंती, कसल्याही परिस्थितीमध्ये एका महिन्यामध्ये आमच्या गावाचा रस्ता करून द्या, नाहीतर आम्ही पुढचं आंदोलन हे भविष्यात खूप मोठं होईल, प्रशासनाला सांगणं आहे.
इतक्या लवकर आपली दखल घेणार नाही. आम्हाला माहिती आहे प्रशासनाला काय केल्यावर दखल घेत असतं, इतकं सोपं नसतं. समाजाचा रट्टा किंवा दट्टा इतका सोप्यात घेऊ नका. तर आताच आमच्या दोन्ही मित्रांनी सांगितलं की आम्ही जलसमाधी घेण्याचा प्रयत्न करू. नुसतं प्रयत्न होणार नाही, जलसमाध्यात होतील, पण विषाची कुणी प्रशासनाने परीक्षा करू नका. या मतदारसंघातल्या नेत्यांनी काम सुद्धा ते दिलेलं आहे, काम सुद्धा ते मंजूर केलेलं आहे, काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. पण जी संबंधित काही एजन्सी असेल ती एजन्सी का काम चालू करत नाही हा फार मोठा प्रश्न आहे. आम्हाला तर एजन्सीचं देणं घेणं नाही. ते कुणाकडे, एखाद्या मोठ्या मंत्र्याकडे, एका संत्र्याकडे, एका आमदाराकडे याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला कामाशी गाठ घालायची. अंगारा कोणत्याही देवाचा असू द्या, आम्हाला गुणाची गरज आहे.